हाय हॅलो फॅमिली, मी पूजा आणि हे राज. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या एका माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मस्त असं नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात झाली, म्हणजे नवीन गोष्टीची नवीन सुरुवात झाली हे नेहमी तुम्हाला माहितीच आहे. तर नवीन गोष्ट म्हटलं तर आता सध्या दिवाळी झालेली आहे आणि खूप दिवस झालं आमची टूर कुठे गेलेली नाहीये. तर आता टूर कुठेतरी बाहेर जावं असं आम्हाला वाटत होतं आणि नेमकं राजला पण दिवाळीच्या मस्त लाडू खाण्यासाठी सुट्टी आणि मला सुद्धा सुट्टी आहे. तर हे सुट्टी एन्जॉय करण्यासाठी आम्ही कुठे जाणार आहोत हे तुम्हाला कळेल. तर मी या ब्लॉगमध्ये तर तुम्हाला सांगणार नाही आहे मी नेमकं कुठे जाणार आहे, पण आपण जाणार आहोत त्याची तयारी काय काय असणार आहे, तसंच आपण काय काय घेणार आहोत हे मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्की सांगेल. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. तर आता मस्त असं आपण जे काही फराळाचं दिवाळीमध्ये बनवलं होतं ना ते मस्त मस्त असं लाडू चिवडा वगैरे हे सगळं काही घेणार आहोत. त्याचसोबत आपण बाहेर वगैरे काहीतरी खातच असतो, पण जितकं पण आपण घरचं घेतो ना तितकं आपल्या तब्येतीसाठी चांगलं म्हणावं लागेल, कारण ट्रॅव्हलिंगमध्ये मसाले, तेलकट, ऑइली वगैरे हे तब्येतीसाठी खूप त्रासदायक असतात. म्हणजेच तसं ट्रॅव्हलिंगमध्ये आपल्याला प्रवासामध्ये त्रास होतो. तर शक्य होईल तितकं मी जास्त घरचंच खाण्याचा प्रयत्न करते, म्हणजेच घरून काहीतरी बनवून घेण्याचा प्रयत्न करते. तर शक्य नाही आता जास्त काही दुसरं बनवणं, कारण लक्ष्मीपूजन वगैरे आता झाले जस्ट, तर खूप सारी धावपळ आणि कामाचं वगैरे लोड हे सगळं पण माझ्या मागे खूप सारं झालं. त्यासाठी मी दिवाळीमध्ये आता जे काय बनवलं ते घेणार आहेत आणि जर टिफिन शक्य झाली मला बनवून घेणं ते सुद्धा मी घेणार आहे. आणि मस्त आपली हे ट्रिप मस्त होणार आहे, कारण आपण खूप वर्षांनी चाललो. तसं तर आपण राजला घेऊन बाहेर कुठेच नाही आतापर्यंत फिरायला गेलो, कारण हा आतापर्यंत लहान होता म्हणून एकतरी आपण बाहेर गेलो नाही. आणि सतत संसार फॅमिली म्हटलं तर सतत सगळे सगळे प्रॉब्लेम असतातच. आणि आपण जर ठरवलं की आता नाही नंतर जायचं, आता नाही उद्या जायचं, तर हे गोष्ट कधी शक्य नाही आहे. तर हे गोष्ट आम्ही आता शक्य करून आणली आहे. तर ट्रिप आपण आता करणार आहोत, त्यामुळे या ब्लॉगमध्ये मी जास्त काही बोलणार नाही आहे. हळूहळू मी तुम्हाला जास्त माहिती पण सांगेल आपण कुठे जाणार आहोत वगैरे, आणि मला बाहेर जाऊन कसं वाटतंय, तसंच राजचा पण मूड कसा होतो हे पण मी तुम्हाला कंटिन्यू पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल. तर कंटिन्यू राहा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नवीन असाल तर खाली कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटतो, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आपण काय काय घेतोय बघूया. तसेच आता राजची थोडीशी शॉपिंग वगैरे राहिलेली आहे आणि माझे पण थोडेसे कपडे वगैरे जे काही घ्यायचे ते तयारी मी तुम्हाला थोडीशी दाखवते, जितकं होईल शक्य तितकं करेल या ब्लॉगमध्ये. हाय फॅमिली, कंटिन्यू राहा.
तर छान अशा गप्पा राजसोबत मारून झाल्या. गप्पा मारत मारत मी जे काही फराळाचं केलं होतं ना ते सगळं काही इकडे पॅक करून व्यवस्थित घेतलेलं आहे आणि बाकीचं पण माझ्याकडे जे काही खाण्यासाठी होतं ते सुद्धा मी इकडे रेडी करून घेतलेलं आहे. तसंच मला आता मस्त गरमागरम चपात्या किंवा धपाटी वगैरे असं काहीतरी बनवून घ्यायचं आहे, पण माझ्याकडे खूप कमी वेळ राहिलेला आहे, त्यासाठी मी आता थोडीफार तयारी करून घेते. म्हणजेच आता मी इकडे मस्त पीठ मळून ठेवलेलं आहे. तर बघूयात मला जे काही शक्य होईल त्या वेळामध्ये ते मी करणार आहे. तर राजची लुडबुड आणि लाजालाजी बघा कशी चालू आहे, समोर येतोय सारखं आणि व्लॉग घेते तर तो तिकडे जातो आणि परत मी व्लॉग स्टॉप केला की परत तिकडे येतो. त्याचं त्यालाच माहिती त्याचं नेमकं काय चाललेलं होतं, पण खूप मस्तीमध्ये आलेला होताच, म्हणजे थोडंसं लाडात आलेला होता असं म्हटलं तरी चालेल. तर आता 2-4 दिवसाच्या किंवा 5-6 दिवसाच्या ट्रिपवर जर बाहेर चाललं आपण तर माहिती नाही, 2 दिवसाची म्हटलं तर 4 दिवसही लागू शकतात आणि 4 दिवसाची म्हटलं तर 8 दिवसही लागू शकतात. तर 1-2 दिवस एक्स्ट्रासुद्धा लागतो. तर ड्रायव्हिंग वगैरे आपला ड्रायव्हर कसा आहे त्याच्यावरती पण डिपेंड असतं आणि आपण किती ट्रॅव्हल करतो त्याच्यावरती पण डिपेंडेड असतं. तर माझ्या फ्रीजमध्ये काही भाज्या होत्या, तसेच की शिमला मिरची, टोमॅटो वगैरे आणि बटाटा. तर 1-2 भाज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या. आता फ्रीज चालू असेल तरीही त्या भाज्या येईपर्यंत खराबच होणार आहेत, फ्रेश काही राहणार नाही आहेत. म्हणून मी थोडंसं आयडिया सुचवली की जे काही भाज्या माझ्या शिल्लक आहेत फ्रीजमध्ये त्याच भाज्यांपासून 1-2 भाज्या काहीतरी बनवून घ्याव्या आणि मस्त असं सिंपल साध्या मस्त मऊ लुसलुसीत चपात्या बनवून घ्याव्या म्हटलं. आणि थोडंसं साधा राईस वगैरे जर ते पण शक्य असेल तर. तर इकडे मी मस्त माझ्याकडे बटाटे आणि टोमॅटोसुद्धा होते, त्याचे मी इकडे मस्त भाजी बनवून घेतली आणि शिमला मिरचीची सुद्धा सुकी भाजी बनवून घेतली. काय करायला
नंबर?
झाली तयारी जायची? आवरली का बॅग वगैरे?
हो.
मम्मा स्वयंपाक करायला तोपर्यंतच राजची इकडे तयारी चालू आहे. आणि बघा अवतार वगैरे कसा करून ठेवलाय, स्वयंपाकात लुडबुड करायला होता. मग मी इकडे जा म्हणलं तर इकडे आलाय. आता इथे बॅग वगैरे मी भरून ठेवली होती ऑलरेडी माझी, इकडे सगळं सामान काढून घेतलं आणि राजचं इकडे असं चालू आहे. तर माझा स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालं. आता झाली आहे संध्याकाळची वेळ, पूर्ण अंधार होत आलेला आहे. तर आता मी पण मस्त रेडी होते पटकन. संध्याकाळचं टायमिंग आहे, जास्त काही रेडी व्हायचं नाही आहे. स्वयंपाक झाला आहे, आता तो घ्यायचा आहे पॅक करून आणि बॅगा पण झालेले आहेत आवरून. तर स्वतःचं आवरून घेते.
आमच्या दोघांचे झाल्यात.
आपल्या दोघांचे झाले.
मम्मा, आता ही खालून ठेवतात.
राहू दे, मी ठेवते ते बॉक्स वगैरे. मला थोडंसं आवरायचं आहे. स्वयंपाक वगैरे झाला आहे, स्वतःचं आवरायचं आहे मला थोडंसं. स्वतःचं आवरून झालं की मग लगेच निघायचं आहे. आणखीन अर्धा तासाने 1 तासाने निघतो आपण.
बस किती वाजता?
निघाला बाळ?
हो.
मी पण यायले सोबत.
हो.
चला.
चला तर मग आपली मस्त अशी छान अशी तयारी होऊन झालेली आहे. अंधार बाहेर झाला पडलेला आहे, फक्त इथं उजेड लावल्या म्हणून थोडंसं आता असं दिसत आहे. तर इथून पुढे छान असे ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटतील, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. होणार राज?
हो.
Bye bye, good night. Thank you so much हा व्हिडिओ वॉचिंग केल्यामुळे पूर्ण.